नमस्कार मित्रांनो, Ak Perfection Academy मध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. ग्रामसेवक, आरोग्यसेवक, सेविका विशेष आपण जी संपूर्ण मराठी व्याकरणची सिरीज सुरू केली आहे त्याचा भाग क्रमांक पस्तीस आहे, ज्यामध्ये आपण मराठी व्याकरण सराव टेस्ट क्रमांक अकरा बघणार आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओ लेक्चर मध्ये आपण अतिशय महत्वपूर्ण प्रश्न कव्हर केलेले आहेत, जे की परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्वपूर्ण आहेत. बघा, कुठल्याच प्रकारे टाइमपास न करता आजचं लेक्चर स्टार्ट करूया. लेक्चर स्टार्ट करण्या अगोदर फक्त एकदा कन्फर्म करा, ऑडिओ आणि व्हिडिओ दोन्ही क्लिअर आहे का? सर्वांना गुड आफ्टरनून, सर्वांना गुड आफ्टरनून. बघा, या सर शाळा भरली. हो समीक्षा मॅम, शाळा भरलेली आहे आपली. सर्वांनी आता प्रश्नाचे अचूक असे उत्तर द्यायचे. बघा, पहिलाच प्रश्न तुमच्या समोर ठेवतो. बघा, आठ फेब्रुवारीचा पेपर आहे हा क्लस्टरचा. ओके, आणि पहिलाच प्रश्न तुमच्या समोर आहे का अधोरेखित शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखायचा आहे. स्टेटमेंट आहे आपल्या समोर की भास्कर संकुचित विचारांचा आहे. भास्कर कसा आहे? संकुचित विचारांचा आहे. आणि मित्रांनो, हे जे काही संकुचित शब्द आहे याचा आपल्याला विरुद्धार्थी शब्द सांगायचा आहे. बघा आता, बुद्धिजीवी, व्यापक, कुशाग्र का अज्ञानी. जेवढे विद्यार्थी लाईव्ह आहेत सर्वांनी एकदा व्हिडिओची लिंक शेअर करा आणि लाईक करून घ्या. दोन गोष्टी फक्त करा. ओके, दोन गोष्टी करायच्या आपल्याला. एक म्हणजे व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो सर्वांनी बघा जॉईन व्हायचंय. लिंक शेअर करा आणि लाईक करा. आज जबरदस्त प्रश्न असणार आहे म्हणून. ओके, तोपर्यंत मी सुद्धा लिंक शेअर करतो. ओके डन, लिंक शेअर वगैरे झालेले. बघा आता काय प्रश्न, भास्कर संकुचित विचारांचा आहे. संकुचित म्हणजे बघा कमी विचाराचा आणि संकुचितचा विरुद्धार्थी शब्द आहे व्यापक. काय मित्रांनो, व्यापक म्हणजे ऑप्शन क्रमांक दोन काय असणार आहे, अचूक असं उत्तर असणार आहे. जबरदस्त, परफेक्ट, सर्वांचं अगदी परफेक्ट आहे. जबरदस्त, परफेक्ट, जबरदस्त. आता यानंतरचा प्रश्न घ्या, क्वेश्चन नंबर दोन. रुमाल, पगडी, पागोटे या शब्दांचे लिंग ओळखून त्याचा क्रम लावायचा आहे. सांगा बरं, रुमाल काय असतो? तो असतो, ती असतो, ती असते. पगडी काय असते? तो, ती, ते असते. पागोटे काय असते? तो, ती, ते असते. सांगा सर्वांनी काय करायचंय, व्यवस्थितरित्या सर्वनाम समोर लावायचा आहे आणि त्यानंतर उत्तर ओळखायचं आहे. ऑप्शन क्रमांक बी म्हणताय पुल्लिंग, नपुसकलिंग, स्त्रीलिंग. ओके, आणखी सर्वांना good afternoon. Aarti ma'am, Mukta ma'am, Rajshree ma'am, Siddharth sir, Nisha ma'am, Mayuri ma'am, Neeta ma'am, okay, Deva sir, Mari, Mithun sir, सर्वांना गुड आफ्टरनून.
बघा आता या प्रश्नाचं अचूक असं उत्तर द्यायचंय आणि सर्वांनी फास्ट उत्तर द्यायचंय. सर्वात फास्ट आणि अचूक उत्तर दिलं ज्ञानेश्वर सरांनी, त्यानंतर Mari sir, Neeta ma'am, Mukta ma'am, Dnyaneshwar sir, Neeta ma'am, Mayuri ma'am. Perfect, जबरदस्त. काय बघा, तो रुमाल असतो. रुमाल काय असतो बघा, आपण कधीही म्हणतो तो रुमाल आहे, ती पगडी आहे आणि ते पागोटे आहेत. लक्षात ठेवा, तो पासून काय झालं, पुल्लिंगी झालं. Okay done. ती पासून काय तर स्त्रीलिंगी आणि ते पासून काय तर नपुसकलिंगी. मग उत्तर काय असणार आहे ऑप्शन क्रमांक तीन. जबरदस्त, परफेक्ट. आता यानंतर या क्वेश्चन नंबर तीन वरती. बघा बरं काय क्वेश्चन नंबर तीन. क्वेश्चन नंबर तीन आहे, आंबे या शब्दाचे मूळ रूप लक्षात घेतल्यास त्याचे लिंग कोणते ते ओळखा. बघा आता आंबे याचं मूळ रूप कोणतं असणार आहे? बघा आंबे, आंब्याचं मूळ रूप काय आंबा. बघा बरं मग आता आंबा काय असतो, पुल्लिंगी नाव आहे, नपुसकलिंगी आहे, उभयलिंगी आहे का स्त्रीलिंगी आहे? ओके, उभयलिंग म्हणजे बघा जे पुल्लिंगी सुद्धा आहे आणि स्त्रीलिंगी सुद्धा आहे, त्याला म्हणतात उभयलिंग. ओके, आता या प्रश्नाचं अचूक असं उत्तर द्यायचंय. जेवढे विद्यार्थी लाईव्ह आहेत सर्वांनी अगोदर लाईक करून घ्या आणि एकदा व्हिडिओची लिंक शेअर करा. ओके, एकदा व्हिडिओची लिंक शेअर करा आणि लाईक करून घ्या. काय म्हणताय ए पुल्लिंग, जबरदस्त, परफेक्ट. बघा आंबा कसा असतो, तो आंबा, ती आंबा म्हणतो का आपण, ते आंबा म्हणतो का? कधीच नाही म्हणत, ती नाही म्हणत, ते नाही म्हणत, काय म्हणत असतो तो आंबा. म्हणजे उत्तर काय असते पुल्लिंग. ओके, जबरदस्त, परफेक्ट. आता यानंतरचा प्रश्न घ्या. महानुभाव संप्रदायाचे प्रवर्तक कोण आहेत? संत ज्ञानेश्वर महाराज, चक्रधर स्वामी, चैतन्य प्रभू का गोरक्षनाथ? कोण आहेत मित्रांनो? ओके, बघा आता महानुभाव संप्रदायाचे प्रवर्तक कोण आहेत असा आपल्या समोर प्रश्न आहे. सर्वांनी अचूक असं उत्तर द्यायचं आहे. महानुभाव संप्रदाय. ओके, ऑप्शन क्रमांक ए एक दोन तीन चार, काय असेल अचूक असं उत्तर? बघा जेवढे विद्यार्थी लाईव्ह आहेत सर्वांनी अगोदर लाईक करा आणि एकदा व्हिडिओची लिंक शेअर करा आपल्या स्टडी ग्रुपवरती. ओके, दोन म्हणताय श्री चक्रधर स्वामी, अगदी बरोबर, परफेक्ट, जबरदस्त. ओके, आता यानंतरचा प्रश्न घ्या, क्वेश्चन नंबर पाच. तू कामात, बघा तू कामात हयगय केलेली मला अजिबात चालणार नाही. काय प्रश्न बघा, तू कामात हयगय केलेली मला अजिबात चालणार नाही. अधोरेखित शब्दाचा समानार्थी शब्द. बघा शब्द कोणता अधोरेखित आहे तर हयगय. मग हयगयचा समानार्थी शब्द काय असेल? मसलत, कामात मसलत केलेली, कामात असूया केलेली, कामात कलह केलेली, का दिरंगाई? सांगा हयगय म्हणजे काय? ऑप्शन क्रमांक एक दोन तीन चार, काय असेल अचूक असं उत्तर? ओके, सर्वांनी परफेक्ट असं उत्तर द्यायचंय मित्रांनो. बघा एक एक प्रश्न परीक्षे अभिमुख आहे. ओके, एक्झाम ओरिएंटेड प्रश्न घेतलेला आहे, असं नाही का फक्त टाइमपास म्हणून घ्यायचा, बिलकुल नाही, एकदम एक्झाम ओरिएंटेड. जबरदस्त ज्ञानेश्वर सर, शरद सर, जबरदस्त, परफेक्ट. काय दिरंगाई.
हयगय या शब्दाचा समानार्थाचा शब्द आहे दिरंगाई. यानंतरचा प्रश्न घ्या. माझा मराठाची बोलू कवतिके परी अमृता तीही पैंजनसी जी के या ओवीचे रचनाकार कोण आहेत? ओके, अशा टाईपचे प्रश्न मित्रांनो आपलं I B P S विचारत नाही. ओके, I B P S विचारत नाही, परंतु असो याच्यावरती सुद्धा. ओके, सर्वांनी सांगा. ओके, या प्रश्नावरती I B P S प्रश्न विचारत नाही, परंतु प्रॅक्टिस असू द्या आपली. ओके, क्लिअर सांगतो, I B P S विचारत नाही कवितेचे ओवीचे रचनाकार, तरी सुद्धा लक्षात असू द्या. यांचे कोण आहेत मित्रांनो? संत ज्ञानेश्वर आहेत. ओके, संत ज्ञानेश्वर. ह्या ज्या ओळी आहेत हे कोणाचे? संत ज्ञानेश्वर महाराजांचे आहे. ओके, कालचा मित्रांनो एक मे महाराष्ट्र दिन झाला. कालच्याच व्हिडिओ लेक्चर मध्ये हा प्रश्न घ्यायला पाहिजे होता, कारण की मराठी आणि संत ज्ञानेश्वर महाराज यांचा खूप जवळचा संबंध येतो. ऑप्शन क्रमांक डी काय असणार आहे? अचूक असं उत्तर असणार आहे मग. ओके, आता यानंतरचा प्रश्न घ्या. क्वेश्चन नंबर सात, विरुद्धार्थी शब्द सांगा. दुर्भिक्ष, दुर्भिक्षचा विरुद्धार्थी शब्द काय असेल? बी वाले सर्वच्या सर्व चुकले. ओके, डी बरोबर आहे. आता या प्रश्नाचं उत्तर द्या. सुबत्ता, अनुज, टंचाई का नीच, विरुद्धार्थी शब्द दुर्भिक्ष चा. ओके, शब्द नवीन असेल. बघा आता सर्वांनी या प्रश्नाचं अचूक असं उत्तर द्या. बघा सर्वांनी आपल्या स्टडी ग्रुपवरती एकदा शेअर करा. जेवढे विद्यार्थी लाईव्ह असतात त्या सर्वांना मित्रांनो बोलवा का लेक्चर स्टार्ट झालंय म्हणून. ओके, बघा आता विरुद्धार्थी शब्द सांगा. दुर्भिक्ष काय असेल? सुबत्ता, अनुज, टंचाई, नीच. जबरदस्त, परफेक्ट. एक उत्तर समीक्षा मॅम जबरदस्त, Dnyaneshwar sir, Kavya ma'am, Mari sir, Mayur ma'am जबरदस्त उत्तर दिलंय आपण. दुर्भिक्षचा समानार्थी शब्द विरुद्धार्थी शब्द काय? सुबत्ता. ओके, सुबत्ता. यानंतरचा प्रश्न घ्या. द्विगु समासाच्या संदर्भातील खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? सांगा बरं कोणतं चुकीचं आहे? पहिलं पद हे संख्या विशेषण असते का? हा समास नेहमी एकवचनात असतो का? दुसरे पद महत्वाचे असते. दोन्ही पदे महत्वाचे असतात. मित्रांनो द्विगु द्विगु समास विचारलेला आहे. ओके, सर्वांनी अचूक असं उत्तर द्या मग. द्विगु समासाच्या संबंधित चुकीचं विधान ओळखायचं आहे. जबरदस्त प्रश्न दिलेला आहे मित्रांनो, म्हणून सर्वांनी अचूक असं उत्तर द्यायचं आहे. ओके, काय असेल? एक, दोन, तीन, चार. बघा आता द्विगु समासाच्या संदर्भात खालीलपैकी बघा पहिले पद हे नेहमी संख्या विशेषण असते, अगदी बरोबर आहे. कसं तर बघा सप्त सप्त ऋषी, पंचवटी, सप्त पंच हे काय झालं मित्रांनो तर संख्या विशेषण झालं, म्हणजे पहिलं पद हे संख्या विशेषण असते, अगदी बरोबर. Okay done. त्यानंतर बघा हा समास नेहमी एकवचनात असतो, हे सुद्धा बरोबर आहे. दुसरे पद महत्वाचे असते, कारण की बघा बघा अतिशय इम्पॉर्टंट आहे, तत्पुरुष समासाचा प्रकार आहे, म्हणजे कुठं तर दुसरे पद हे महत्वाचं असतेच, परंतु बघा दोन्ही पद महत्वाचे असतात का नाही. मग ऑप्शन क्रमांक चार काय असणार आहे? अचूक असं उत्तर असणार आहे आपलं, कारण की त्यांनी चुकीचं विधान ओळखायचं आहे आणि हे एकच आहे मित्रांनो जे की चुकीचं आहे. ओके, तर बघा दोन्ही पदे ज्यामध्ये महत्वाचे असतात त्याला म्हणतात द्वंद्व समास. काय म्हणतात? द्वंद्व, द्वंद्व समास. ओके डन, परफेक्ट. यानंतर घ्या, ही इमारत पंचपाडे नवरात्र, अगदी बरोबर मयूर मॅम, हे सर्वचे सर्व कशाचे होते तर द्विगु समासाचे उदाहरण होते. आता बघा ही इमारत उंच आहे या वाक्याचे उद्गारार्थी वाक्याचे रूपांतर खालीलपैकी कोणते असेल? सांगा. एक दोन तीन चार. ऑप्शन क्रमांक एक आहे ही अतिशय उंच इमारत आहे. ऑप्शन क्रमांक दोन केवढी उंच इमारत ही, केवढी उंच इमारत आहे ना, उंच इमारत आहे ही. काय असेल मित्रांनो या प्रश्नाचं अचूक असं उत्तर? ओके बघा आता सर्वांनी या प्रश्नाचं अचूक असं उत्तर द्यायचं आहे. जेवढे विद्यार्थी लाईव्ह आहेत सर्वांनी एकदा लाईक करा, थम्सअप करा. प्रश्न जर आवडत असतील तर, जबरदस्ती नाही. बघा आता ही इमारत उंच आहे या वाक्याचे उद्गारार्थी वाक्यात रूपांतर. बघा आता उद्गारार्थी म्हटलं म्हणजे जिथं उद्गारवाचक चिन्ह ते आपलं वाक्य. बघा इथं फुल स्टॉप आहे, हे वाक्य असेल का नाही? इथं प्रश्नार्थक चिन्ह हे असेल का नाही? इथं बघा फुल स्टॉप आहे, हे असेल का नाही? मग उत्तर काय एकच, एवढी उंच इमारत ही. ओके डन, परफेक्ट, जबरदस्त. ऑप्शन क्रमांक दोन अचूक असं उत्तर. आता यानंतरचा प्रश्न घ्या, क्वेश्चन नंबर दहा. खाली दिलेल्या समानार्थी शब्दांच्या गटातील चुकीचा पर्याय कोणता आहे? ओके सांगा बरं. हरिण, सारंग, मृग सर्वचे सर्व एकाच समानार्थाचे आहेत का? संहार, नाश, विनाश हे सुद्धा एकाच अर्थाचे आहेत का? समुद्र, रत्नाकर, अर्णव हे एकाच अर्थाचे आहेत का? कवारा, अनिल, आदित्य हे सर्व एका आकाराचे. थम्सअप, थम्सअप म्हणजे काय तर लाईक करा. ओके बघा आता सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचं आहे. बघा आता कोणता असेल चुकीचा पर्याय? तीन मित्रांनो समान अर्थाचे आहेत आणि चौथ्या याच्यामध्ये काहीतरी वेगळं आहे. सांगा तो चौथा पर्याय कोणता आहे? ऑप्शन क्रमांक A B C D. Okay A म्हणताय काय बी म्हणताय? ओके आणखी तीन सुद्धा उत्तर आलेलं आहे. बघा मग या प्रश्नाचं अचूक असं उत्तर काय असेल? म्हणजे बघा थोडासा प्रश्न तुमच्यासाठी किचकट असेल. समीक्षा मॅम जबरदस्त, परफेक्ट. काय डी उत्तर. बघा आता हरिण म्हणजे सारंग, सारंग म्हणजेच मृग, हे अगदी बरोबर आहे, सर्वचे सर्व एकाच अर्थाचे आहेत. यानंतर बघा संहार म्हणजे काय तर नाश किंवा विनाश, हे सुद्धा बरोबर आहे. त्यानंतर बघा समुद्रालाच आपण अर्णव सुद्धा म्हणतो आणि रत्नाकर सुद्धा म्हणतो, म्हणजे हे सुद्धा बरोबर आहे. बघा वारा म्हणजेच अनिल, वारा म्हणजे अनिल, अगदी बरोबर आहे, वारा म्हणजेच अनिल. परंतु आदित्य म्हणजे काय तर प्रभाकर किंवा सूर्य. आदित्यचा अर्थ काय होते? आदित्यचा प्रभाकर किंवा सूर्य. ओके डन, एवढं लक्षात आलं असेल. मग उत्तर काय असायला पाहिजे? डी, ऑप्शन क्रमांक चार. कारण की वारा आणि अनिल हे दोन जरी समान अर्थाचे असले तरी आदित्यचा अर्थ वेगळा होतो. आदित्य म्हणजे काय तर प्रभाकर किंवा सूर्य. ओके यानंतर घ्या क्वेश्चन नंबर अकरा, वाक्याचा प्रकार ओळखा. तुझे नाव काय? सांगा बरं मग मित्रांनो या प्रश्नाचं अचूक उत्तर काय असेल? वाक्य तुझे नाव काय वाक्याचा प्रकार कोणता आहे? उद्गारार्थी वाक्य एक आहे, विधानार्थी वाक्य एक आहे, संयुक्त वाक्य एक आहे का प्रश्नार्थी वाक्य आहे? ओके, सर्वांनी या प्रश्नाचं अचूक असं उत्तर द्या. आजचे प्रश्न मित्रांनो तुमच्या मनाला पडतील असे आणलेले. ओके, तुमच्या मनाला पडतील अशाच प्रकारचे प्रश्न आणलेले. टाइमपास नाही, मुळीच टाइमपास करत नाही आपण, तुम्हाला माहिती आहे चांगल्या प्रकारे. ओके, काय म्हणताय डी. बघा इथं प्रश्नचिन्ह दिसत आहे, प्रश्नचिन्ह म्हणजे काय? प्रश्नार्थी. ओके, यानंतर बघा ययाती या कादंबरीचे लेखक कोण आहेत सांगा. ह ना आपटे आहेत का, नासी फडके आहेत का, वि स खांडेकर आहेत का, का गंगाधर गाडगील आहेत? कोण आहेत मित्रांनो? ययाती या कादंबरीचे लेखक कोण आहेत? बऱ्याचदा रिपीट होते हा प्रश्न. तलाठी भरतीमध्ये या वर्षामध्ये दोन ते तीन वेळा रिपीट झालेला प्रश्न आहे, चेक करू शकता. ओके, मनापासून धन्यवाद मारी सर, मस्त आहेत म्हणताय प्रश्न, मनापासून धन्यवाद. बघा आता ययाती कादंबरीचे लेखक कोण तर वि स खांडेकर, ऑप्शन क्रमांक तीन. यानंतरचा प्रश्न घ्या, योग्य जोडा लावायचा आहे आपल्याला. बघा आता बोकड पुल्लिंगी रूप आहे आणि स्त्रीलिंगी रूप आहे यांच्या जोड्या लावा. बोकड काय असते मित्रांनो? म्हैस असते का, शेळी असते का, भाटी असते का, विधवा असते का? बोकाचं काय होत असते सांगा? म्हैस, शेळी, भाटी, विधवा. विदूरचं काय होत असते सांगा? म्हैस, शेळी, भाटी, विधवा. का रेडाचं काय होते ते सांगा सर्वांनी. बघा एका साईडने पुल्लिंगी रूप आहे आणि दुसऱ्या साईडने स्त्रीलिंगी रूप, जोड्या लावायचे. एक बरोबर, दोन बरोबर, तीन बरोबर, चार बरोबर. ओके, काय असेल या प्रश्नाचं? वि स खांडेकर, विष्णू सखाराम खांडेकर, ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला एकोणीसशे चौऱ्याहत्तर. अगदी बरोबर, परफेक्ट, जबरदस्त. ओके, अच्छा समीक्षा मॅम काय हरकत नाही, गुड आफ्टरनून. ओके, लेट झाल्यानं लेट आल्या परंतु थेट उत्तर मिळालं. आता या प्रश्नाचं अचूक असं उत्तर द्यायचंय. बघा ऑप्शन क्रमांक ए म्हणताय, एक म्हणताय, अगदी बरोबर, परफेक्ट. बघा आता बोकडचं काय होईल? शेळी होईल. बोकाचं काय होईल तर भाटी होईल आणि विदूरचं काय होईल? विधवा. आणि रेडाचं काय? म्हैस. मग बघा एकचं किती काय पाहिजे? दोन पाहिजे. बीचं काय पाहिजे तर तीन पाहिजे. सीचं काय पाहिजे तर चार पाहिजे आणि डीचं काय तर एक. बघा आता दोन तीन चार एक कुठे आहे? इथं आहे दोन तीन चार आणि एक, ऑप्शन क्रमांक एक, जबरदस्त, परफेक्ट. आता यानंतरचा प्रश्न घ्या, वचन बदलायचंय. फुलचं काय होईल? एक वचनामध्ये फुल आहे, अनेक वचनात काय होईल? फुली होईल, फुल होईल, फुल होईल का फुले होईल? ओके, सर्वांनी या प्रश्नाचं अचूक असं उत्तर द्यायचंय. Good afternoon ma'am. Okay Shalu ma'am, तुमचं सुद्धा स्वागत आहे. बघा आता बघा आता या प्रश्नाचं अचूक असं उत्तर द्यायचंय. वचन बदला, एक असते फुल आणि अनेक काय असतात? फुले. जबरदस्त ज्ञानेश्वर सर. काय असते? एक फुल अनेक फुले. परंतु बघा फुलेमध्ये हा उकार येईल. ओके, एक लक्षात ठेवायचंय, हा जो उकार आहे मित्रांनो, हा जो उकार आहे ना हा एक वचनात असतो आणि हा उकार अनेक वचनात असतो. नाहीतर बरेचदा काय करता माहितीये का, असे सुद्धा फुले देतात, आपण कन्फ्युज होतो मग. ओके, समजून घ्या. यानंतरचा प्रश्न घ्या, क्वेश्चन नंबर पंधरा. विराम चिन्हे वापरून वाक्य पुन्हा लिहायचे आहेत. तो म्हणाला आवडले का तुला हे पुस्तक? सांगा बरं मित्रांनो, मग काय असेल या प्रश्नाचं अचूक असं उत्तर? ओके, शालूवरून गाणं आठवलं मग म्हणा मारी सर. बघा आता या प्रश्नाचं अचूक असं उत्तर द्यायचंय. बघा कोणी स्टुडंटचं नाव आहे का? स्टुडंटचं असेल तर म्हणू नका. बघा आता या प्रश्नाचं अचूक असं उत्तर द्यायचंय. अच्छा, काय हरकत नाही शरद सर, कानामध्ये इयरफोनचा वापर करा, आवाज एकदम क्लिअर येऊन जाईल. बघा आता ए म्हणतायत एक एक एक. बघा आता तो म्हणाला, तो म्हणाला ना म्हणजे काहीतरी म्हणाला असेल, पुढचं वाक्य असेल, मग ते काय असेल मित्रांनो, इथं कॉमा असेल आणि इथं कुठंतरी मी अवतरित केलेलं असेल. मग बघा दुहेरी अवतरण चिन्ह तोंडचे शब्द दाखवण्यासाठी आपण वापरत असतो. ओके, बघा आता आवडले का तुला हे पुस्तक? काय विचारलेलं आहे? प्रश्न विचारलेला आहे का काय? बघा आता प्रश्न विचारलेला आहे का काय? सर्वांनी अचूक असं उत्तर द्यायचं या प्रश्नाचं. प्रश्न विचारला आहे का? तर हो. काय विचारलंय? आवडले का तुला हे पुस्तक? पुस्तक तुला आवडले का म्हणजे इथं क्वेश्चन मार्क असायला पाहिजे का? तर हंड्रेड पर्सेंट असायलाच पाहिजे. ओके, ऑप्शन क्रमांक एक काय असणार आहे मग? अचूक असं उत्तर असणार आहे. जबरदस्त. ओके, बघा आता यानंतरचा प्रश्न क्वेश्चन नंबर सोळा. इमारत, भाकरी, लेखणी, पंक्ती या शब्दाचे लिंग ओळखायचं आहे आपल्याला. उभयलिंग, नपुसक लिंग, पुल्लिंग आणि स्त्रीलिंग. बघा आता या प्रश्नाचं अचूक असं उत्तर द्यायचंय. इमारत, भाकरी, लेखणी, पंक्ती या शब्दाचे लिंग ओळखायचे. बघा बरं, तो इमारत असते का, ती इमारत असते का, ते इमारत असते का, त्याच्यावरून ठरवा काय पुल्लिंग आहे, स्त्रीलिंग आहे, उभयलिंग आहे का नपुसक लिंग आहे. ओके, काय असेल या प्रश्नाचं अचूक असं उत्तर? हो, रोज असते lecture Manoj sir, regular lecture राहते, आपण रेग्युलर जॉईन होऊ शकता दुपारी दररोज दोन वाजता. ओके, दोन वाजून पाच मिनिटापर्यंत केव्हा सुद्धा लेक्चर स्टार्ट होऊ शकते. डी डी डी. बघा आता इमारत कशी असते, ती इमारत अगदी बरोबर, ती भाकरी अगदी बरोबर, ती लेखणी अगदी बरोबर, ती पंक्ती अगदी बरोबर. ती म्हणत आहे म्हणजे काय तर स्त्रीलिंग. आणि मित्रांनो हे जे असते लिंग हे वास्तविक असते का नाही? ओके, हे काल्पनिक लिंग असते, लक्षात ठेवा. आता यानंतरचा प्रश्न क्वेश्चन नंबर सतरा. ज्याच्यावर क्रिया घडते त्याला काय म्हणतात? सर्वनाम म्हणतात का, अव्यय म्हणतात का, क्रियापद म्हणतात का, कर्म म्हणतात? काय म्हणतात? सर्वांनी अचूक असं उत्तर द्या. बघा आता ज्याच्यावर क्रिया घडते त्याला काय म्हणतात?
Good afternoon Devika ma'am. बघा आता या प्रश्नाचं अचूक असं उत्तर द्यायचं आहे. ज्याच्यावर क्रिया घडते त्याला काय म्हणतात? सर्वनाम, अव्यय, क्रियापद, कर्म. ओके, डी म्हणताय कर्म, कर्म, कर्म. बघा आता सर्वनाम म्हणजे काय तर ज्या नामाऐवजी वापरण्यात येणाऱ्या शब्दाला सर्वनाम म्हणतात किंवा प्रतिनाम म्हणतात. ओके, नामाऐवजी वापरण्यात येणाऱ्या शब्दाला. ओके, हे आहे का मग नाही. अव्यय म्हणजे काय मित्रांनो, शब्दाला लागून आलेलं त्याला काय म्हणतात? अव्यय. हे काय असते तर अविकारी गटातील आहे मित्रांनो, अविकारी जात आहे. मग हे असेल का नाही. क्रियापद म्हणजे काय तर मित्रांनो जिथं आपल्याला क्रिया काय करत आहे ते समजते, त्यावरून काय क्रियापद. ओके, हे असेल का नाही. मग काय कर्म. कर्म म्हणजे काय, ज्याच्यावर क्रिया केली जाते, ज्याच्यावर क्रिया घडते त्याला म्हणतात कर्म. ओके, आता क्वेश्चन नंबर अठरा घ्या. खाली समानार्थी शब्दांच्या जोड्या दिलेल्या आहेत, त्यातील चुकीचा पर्याय सांगा. कुत्रा म्हणजे श्वान होते का? कणव म्हणजे न्यूनता होते का? खून म्हणजे हत्या होते का? आणि या खूनचा अर्थ चिन्ह होते का? सांगा. अचूक असं बघा, चुकीचा पर्याय सांगायचा आहे आपल्याला, अचूक नाही चुकीचा. ओके, अचूक म्हणजे एकदम परफेक्ट आणि चूक म्हणजे काय चुकीचा. सर्वांनी अचूक असं उत्तर द्या मग आता. आणि जेवढे विद्यार्थी लाईव्ह आहे एकदा लाईक करा. ओके, बघा प्रश्नात जर दम वाटत असेल तर लाईक करा, जबरदस्ती नाही. ओके, बघा आता खाली समानार्थी शब्दांच्या जोड्या दिलेल्या आहेत, त्यातील चुकीचा पर्याय सांगायचा आहे. बी म्हणताय कणव न्यूनता, अगदी बरोबर, परफेक्ट, जबरदस्त मित्रांनो. कुत्रा या शब्दाचा अर्थ होते श्वान. ओके, श्वानापरी, लक्षात ठेवा, श्वानापरी म्हणजे काय कुत्र्या समान. म्हणजे खून या न पासूनचा बघा अर्थ, हा जर न नळाचा असेल तर हत्या अगदी बरोबर आहे, आणि न बाणाचा असेल तर चिन्ह अगदी बरोबर आहे. मग चुकीचं काय तर कणव, कणव किंवा न्यूनता. ओके, आता यानंतरचा प्रश्न घ्या. वर्तमान काळातील वाक्य ओळखायचं आपल्याला, सर्वांनी ओळखा. ऑप्शन क्रमांक एक आहे मी खेळत होतो, ऑप्शन क्रमांक दोन मी खेळलो, ऑप्शन क्रमांक तीन मी खेळेन आणि ऑप्शन क्रमांक चार मी खेळतो. काय असेल या प्रश्नाचं अचूक असं उत्तर? आणि मित्रांनो कणव या शब्दाचा अर्थ सांगा बरं. बघा कणव म्हणजे काय, हा प्रश्न आला होता ना कणव. बघा मग आता कणव म्हणजे काय, कणव या शब्दाचा अर्थ काय होते एकदा सांगा. कणव म्हणजे काय, कणव सुद्धा माहिती पाहिजे ना, कारण की आलेला आहे हा. कणव म्हणजे काय एकदा उत्तर द्या. कणव म्हणजे काय? कणव म्हणजे हो मला मारी सर तुमची कमेंट वाचली मी. बघा कणव म्हणजे काय, बघा आता कणव मी सांगतो. कणव म्हणजे काय तर दया, दयालाच आपण करुणा म्हणू शकतो. करुणा, दया, क्यू, क्यू एखाद्याची क्यू येणे, ओके, एखाद्याविषयी कळवळा वाटणे, कळवळा वाटणे किंवा कोणाची कृपा म्हणजेच कृपा करणे. ओके, एवढ्या लक्षात ठेवा फक्त. कणव म्हणजे काय तर दया, करुणा किंवा कळवळा किंवा कृपा. आता यानंतरचा प्रश्न घ्या. वर्तमान काळातील वाक्य ओळखायचं आहे. मी खेळत होतो, मी खेळलो, मी खेळेन, मी खेळतो. काय असेल या प्रश्नाचं अचूक असं उत्तर? वर्तमान काळातील वाक्य ओळखायचं आहे.
ओके मारे सर, तुमचा एकदम डाऊट क्लिअर झाला असेल. गुरु चरित्रामध्ये कुत्राला स्वान म्हटलं आहे सर, अगदी बरोबर. बघा आता या प्रश्नाचं अचूक असं उत्तर द्यायचंय, अगदी बरोबर, परफेक्ट. ओके आता बघा, मी खेळत होतो, खेळत होतो, खेळलो का नाही, मग काय तर चालू किंवा पूर्ण. बघा चालू किंवा अपूर्ण काय तर बघा होतो आहे, होतो म्हणजे काय तर भूतकाळ. पहिलं वाक्य पद दही. बघा आता सर्वांना माहिती आहे, कायने जर प्रश्न विचारला आपण, काय म्हणत आहे मी, बघा वाक्यामध्ये कायने जर प्रश्न विचारला तर मला काय मिळते तर कर्म मिळते. मग बघा काय खाते, दही खाते. काय खाते, दही खाते. खाते दहीचा अर्थ काय तर हे आपली काय तर सर्वनाम आहे. ओके आत्मवाचक. आता यानंतरचा बघा बदललेले आहे, त्यातील चुकीचा पर्याय वासरू, पाणी पाणी, पुस्तक पुस्तके, माणूस माणसे. बफर होत आहे का? बफर होत आहे का? एकदा सांगा बरं, कन्फर्म करा. व्हिडिओ बफर होत आहे का? बफरचा प्रॉब्लेम सॉर्ट आउट झाला का? बघा आता काय प्रश्न एकवीस नंबरचा. हो सर म्हणताय, ठीक आहे. आणि काय करा माहितीये का, एकदा एरोप्लेन मोडवरती आपला स्वतःचा मोबाईल टाकून घ्या. ओके स्वतः काय करा माहितीये का, एरोप्लेन मोडवरती तुम्ही आपला मोबाईल टाकून घ्या, त्यामुळे नेटवर्क व्यवस्थित येऊन जाईल. बघा आता खालील शब्दाचे वचन बदललेले आहे, त्यातील चुकीचा पर्याय ओळखायचा आहे. झालं का? क्लिअर आहे का एकदम? सांगा बरं एकदा, नाहीतर लेक्चरला मग इथं स्टॉप करावं लागेल. आता क्लिअर आहे. ओके बघा मग आता वासरूचं काय होईल, वासरे, पाणीचं पाणी राहते, पुस्तकचं पुस्तके होते, माणूसचं माणसे. मग बघा वासरू वासरू असते का, वासरूचं वासरे होते. ओके यानंतरचा प्रश्न घ्या, ऑप्शन क्रमांक एक काय असणार आहे, अचूक असं उत्तर असणार आहे. जबरदस्त मित्रांनो सर्वांचं. ओके सर्वांना गुड आफ्टरनून. ये क्या हो रहा है, अरे ये क्या हो रहा है, थोडस बफरचा प्रॉब्लेम झाला, नेटवर्क इश्यू होता. ओके अजूनही प्रॉब्लेम देत आहे का? एकदा कन्फर्म करा बरं.
आता यानंतरचा प्रश्न घेतो. बघा आता खालील सामासिक शब्दांचे विग्रह दिलेले आहेत, त्यांतील चुकीचा पर्याय कोणता आहे? आजन्म म्हणजे जन्मापासून का, प्रतिदिन म्हणजे काय दिनाला अनुसरून का, पावलोपावली म्हणजे काय प्रत्येक पावलावर का, ऑप्शन क्रमांक चार आहे गावोगावी म्हणजे प्रत्येक गावी का. सर्वांनी या प्रश्नाचं अचूक असं उत्तर द्यायचंय. जेवढे विद्यार्थी लाईव्ह आहेत सर्वांनी एक काम करा, लाईक करून घ्या. क्लिअर आहे म्हणताय ना, मग काही हरकत नाही. या प्रश्नाचं अचूक असं उत्तर द्या. बघा आता आजन्म म्हणजे जन्मापासून का, प्रतिदिन म्हणजे दिनाला अनुसरून का, पावलोपावली म्हणजे प्रत्येक पावलावर का, चुकीचा पर्याय ओळखायचा आहे. बघा आता आजन्म म्हणजे जन्मापासून, अगदी बरोबर, परफेक्ट. प्रतिदिन म्हणजे काय, प्रतिदिन म्हणजे काय तर प्रत्येक दिवसाला, प्रत्येक दिवसाला, प्रत्येक दिवसाला. ओके, प्रतिदिन म्हणजे काय तर प्रत्येक दिवसाला, म्हणजे ऑप्शन क्रमांक करात महत्वाचे योगदान आहे. नाटक, कविता, कादंबरी का बखर. ओके, चालू देतो लेक्चर. ओके, आता सर नंतर काय होईल सांगता नाही येत. ओके, नंतरचा विचार नाही करायचा. सध्या वर्तमानात बघा मी काय करतो माहितीये का, भविष्याचा कधीच विचार करत नाही. वर्तमान वर्तमानामध्ये काय चालू आहे त्याच्यावरती सर्वात जास्त फोकस करतो. ओके ओके, ऑडिओ व्हिडिओ दोन्ही गोष्टी क्लिअर आहेत, बफर नाही होते. माझ्या मोबाईलमध्ये सुद्धा ओपन करून पाहिलं मी आता. ओके, क्रमांक तीन, यानंतरचा प्रश्न घ्या. स्त्रिया निरंतर या कंसामध्ये संसार, कंसामध्ये नाना प्रकार कष्ट सोसतात, कंसातील शब्दाचे योग्य रूप वापरून अर्थरूप वाक्य आपल्याला बनवायचं आहे. आयबीपीएस पॅटर्न आहे, सर्वांनी सॉल्व्ह करा. ओके, एकदम आयबीपीएस पॅटर्न आहे. अशा प्रकारचे आयबीपीएस आणि टीसीएस दोन्ही प्रश्न विचारतात, म्हणून सर्वांनी अचूक असं उत्तर द्या. आवाजाला इग्नोर करा आजचे दिवस. जर तुम्हाला आवाज एकदम क्लिअर नसेल तर इग्नोर करा आजचे दिवस. ओके, इग्नोर करा आजचे दिवस, फक्त तुम्हाला इग्नोर करायचं आहे. आता या प्रश्नाचं अचूक असं उत्तर द्या, कारण की एकदम बेस्ट क्वेश्चन घेऊन आलो तुमच्यासाठी आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये. मग आता स्त्रिया निरंतर या काय करत असतात सांगा बरं? कष्ट सोसतात, कंसामध्ये संसार आणि नाना प्रकार. अर्थपूर्ण वाक्य कोणतं आहे? ऑप्शन क्रमांक एक, दोन, तीन, चार. बघा आता तुम्हाला सांगतो, या प्रकारचे प्रश्न सॉल्व्ह करत असताना तुम्ही काय करू शकता माहिती आहे का? एक संसारापासून आहे. बघा दोन ऑप्शन मध्ये सारख्या गोष्टी दिलेल्या आहे ना, मग या ऑप्शन क्रमांक एक सुद्धा चुकीचं असेल, ऑप्शन क्रमांक दोन सुद्धा. उत्तर असू शकते एकतर तीन किंवा चार. सर खूप खपर होत आहे, म्हणजे बफर होत आहे, लागेल मग एकदा सांगा बरं, बफर होत आहे का?
डी म्हणताय. बघा आता इथं बघा नाना प्रकारचे होते, नाना प्रकारचे आहे, नाना प्रकारचे. इथं काय तर नाना प्रकारचं शी आहे, मग हे ऑप्शन क्रमांक तीन बी गेलं. मग काय राहणार आहे अचूक असं उत्तर ऑप्शन क्रमांक चार. कुठल्याच प्रकार नॉलेज नसलं, कुठल्याच प्रकार तुम्हाला शाब्दिक मिनिंग जरी कळत नसला तर तुम्ही ऑप्शन नुसार सुद्धा उत्तर पंचवीस नंबरचा क्रियापद ओळखायचा आहे आपल्याला. ओके, अति घाई धरीत नाही. बघा आता महा, मराठी महाराष्ट्र राज्याची राजभाषा आहे, क्रियापद ओळखा. महाराष्ट्र आहे राजभाषा मराठी. ओके, बफरिंग प्रॉब्लेम सुरूच आहे, अडकत आहे सर. तर बघा मग आजचं व्हिडिओ लेक्चर इथंच थांबूया आपण.